नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत आपल्या Nagarkar Official चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत siddhatek येथील पवित्र श्री siddhivinayak मंदिराबद्दल. आम्ही सध्या मोरगावच्या मोरेश्वराचे दर्शन करून आम्ही आता पुढे निघणार आहोत सिद्धटेकसाठी. आम्ही मोरगावहून आमची राईड सुरू केली आणि सिद्धटेकला जाताना रस्त्यात आम्हाला एक सुंदर रेस्टॉरंट दिसलं, Shri Gajanan pure veg restaurant, जिथे आम्ही मित्रांनी नाश्ता केला आणि परत आमची राईड सुरू केली सिद्धटेकसाठी. सिद्धटेकचा siddhivinayak हा ashtavinayak यात्रेतला दुसरा गणपती आहे. श्री siddhivinayak मंदिर अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंदा या गावापासून 48 किलोमीटर अंतरावर pune सोलापूर महामार्गावर स्थित आहे. हे मंदिर भीमा नदीच्या काठावर आहे. मोरगावाहून 65 किलोमीटर अंतरावर जवळजवळ 1.5 तासाच्या यात्रेने तुम्ही या मंदिराला पोहोचू शकतात. श्री सिद्धेश्वराची कथा. जेव्हा ब्रह्मदेवाला सृष्टी निर्माण करायची होती तेव्हा त्यांनी ओंकाराचा अखंड जप केला. त्यांच्या या तपस्येने ganpati प्रसन्न झाले आणि त्यांनी ब्रह्मदेवाला सृष्टी निर्मिती करण्याच्या त्यांच्या इच्छेला पूर्णत्वास जाण्याचा वर दिला आणि गणपतीने ब्रह्मदेवाच्या दोन कन्यांच्या पत्नी म्हणून स्वीकार केला. जेव्हा ब्रह्मदेव सृष्टी निर्माण करीत होते तेव्हा भगवान विष्णू हे निद्राधीन झाले. विष्णूंच्या कानातून मधु आणि कैटभ हे दोन दैत्य निर्माण झाले. ते देवी देवतांना छळू लागले. ब्रह्मदेवांच्या लक्षात आले की केवळ विष्णू या दैत्यांना मारू शकतात. विष्णूंनी प्रयत्न केले पण ते त्यांना मारू शकले नाही. भगवान विष्णूंनी भरपूर प्रयत्न केले परंतु ते त्या दैत्यांना मारू शकले नाही. तेव्हा त्यांनी युद्ध थांबवले आणि गंधर्वाचे रूप धारण करून गायन सुरू केले.
शंकरांनी त्यांचे गायन ऐकले आणि त्यांना बोलावले. तेव्हा विष्णूंनी शंकराला दैत्याबरोबरच्या युद्धाविषयी सांगितले. मग शंकरांनी त्यांना ओम गणेशाय नमः या मंत्राचा जप करावयास सांगितलं. हा जप करण्यासाठी विष्णूंनी siddhatek या ठिकाणाची निवड केली. या डोंगरावर विष्णूंनी 4 दरवाजे असलेले मंदिर उभे केले आणि त्यात गणपतीच्या मूर्तीची स्थापना केली. गणेशाची आराधना केल्यावर विष्णूंना सिद्धी प्राप्त झाली आणि त्यांनी मधु आणि कैटभ या दैत्यांचा संहार केला. कालांतराने विष्णूंनी उभारलेले मंदिर नष्ट पावले. एका दुसऱ्या गोष्टीप्रमाणे एका गुराख्याने इथे गणपतीला पाहिले आणि तो गणपतीला पूजू लागला. नंतर इथे पूजा अर्चा करण्यासाठी त्याला एक पुरोहित मिळाला. अखेरीस पेशव्यांच्या राज्यात इथे पुन्हा मंदिर उभारले गेले. असे मानले जाते की संत श्री मोरया गोस्वामी आणि खेडचे संत नारायण महाराज यांना या ठिकाणी मुक्ती मिळाली. सिद्धिविनायक देवळातील मूर्ती ही स्वयंभू असून ती 3 फूट उंच आहे. ही मूर्ती उत्तराभिमुख असून या गणपतीची सोंड ही उजवीकडे आहे. अष्टविनायकांपैकी हा एकच गणपती आहे ज्याची सोंड उजवीकडे आहे. ही गणपतीची स्वयंभू मूर्ती एका पितळेच्या चौकटीत स्थित आहे. गणपतीचे पोट जास्त मोठे नसून मांडीवर रिद्धिसिद्धी बसलेले आहेत. गणपतीच्या दोन्ही बाजूला जय विजय यांच्या पितळ्याच्या मूर्ती स्थित आहेत. गणपतीची मुद्रा अतिशय शांत आहे. असे म्हटले जाते की सिद्धिविनायकाच्या 5 प्रदक्षिणा करणे हे अतिशय फलदायक आहे. एक प्रदक्षिणा म्हणजे 5 किलोमीटरचा प्रवास, कारण ही मूर्ती डोंगराला जोडलेली आहे. एका प्रदक्षिणेला जवळजवळ अर्धा तास लागतो. पेशवेकालीन महत्त्व लाभलेल्या या सिद्धिविनायकाच्या मंदिराचा गाभारा पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी बांधला. देवाचे मखर पितळेचे असून सिंहासन पाषाणाचे आहे. छोट्याशा टेकडीवर असलेल्या या देवळाचा रस्ता पेशव्यांच्या सरदार हरिपंत फडके यांनी तयार केला. मात्र 15 फूट उंचीचे व 10 फूट लांबीचे हे देऊळ अहिल्याबाई होळकर यांनी बांधले. हरिपंत फडके यांचे सरदारपद पेशव्यांनी काढून घेतले तेव्हा फडक्यांनी या मंदिरास 21 प्रदक्षिणा घातल्या. त्यानंतर 21 दिवसांनी त्यांची सरदारकी त्यांना परत मिळाल्याची आख्यायिका सांगितली जाते. मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला siddhatek येथील श्री siddhivinayak मंदिराबद्दल माहिती आवडली असेल. हे मंदिर धार्मिक आणि ऐतिहासिक दृष्टिकोनातून खूपच महत्त्वपूर्ण आहे. इथे भेट देऊन आपल्या जीवनात गणेशाची कृपा आणि आशीर्वाद प्राप्त करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रांशी आणि परिवारासोबत शेअर करून जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रांशी आणि परिवारासोबत शेअर करा, जेणेकरून अधिक अधिक लोकांना या पवित्र ठिकाणाची माहिती मिळेल. धन्यवाद आणि नमस्कार. पुढच्या व्हिडिओत भेटूया. मित्रांनो, तुम्हाला काही विचारायचं असल्यास कृपया कमेंट सेक्शनमध्ये सांगा. धन्यवाद. ganpati बाप्पा मोरया.